समस्त बंजारा समाजाचा या पोहरादेवीमध्ये, या नगरीमध्ये पूर्ण बंजारा समाजाला एकत्र करून दसरा मेळावा साजरा करण्यात आला. याचा उद्देशच हा होता की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचे अनेक मोर्चे निघत आहेत, अनेक मुलांनी आमच्या जीव दिलेत, काही अनेक मुले जे उपोषण करतायत, लाखाचे मोर्चे पूर्ण महाराष्ट्रामध्ये निघत आहेत आणि हे निघालेले असताना सुद्धा या महाराष्ट्र सरकारमधले प्रतिनिधी आमचा कोणताही विचार करायला तयार नाहीत, आम्हाला बेदखल केलेलं आहे. त्यामुळं आज या पोहरागडावरनं समस्त बंजारा समाजाच्या वतीनं आम्ही आमचे महंत धर्मगुरू बाबूसिंग महाराजांना आम्ही विनंती केली आहे की जर या महाराष्ट्र शासनाने आपल्या ST आरक्षणाचा हैदराबाद गॅझेट लागू करायचा निर्णय घेऊन आपला प्रस्ताव जर केंद्र शासनाकडे नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये की या बाबूसिंग महाराजांनी आमच्या सर्व बंजारा समाजाच्या भावना लक्षात घेऊन भविष्यामध्ये 20 कोटी बंजारा बांधव आहेत संपूर्ण भारतामध्ये, या 20 कोटी बंजारा बांधवांनी हिंदू धर्माचा त्याग करावा अशी विनंती आम्ही बाबूसिंग महाराजांना केलेली आहे. कारण आम्हाला हिंदू धर्मामध्ये राहून कोणत्याही सवलती आजपर्यंत भेटलेल्या नाहीत. अनेकदा वारंवार आमच्या बाबूसिंग महाराज म्हणा, आमचे डॉक्टर रामराव महाराज हयातीत असताना त्यांनी अनेकदा या गव्हर्नमेंटकडे जाऊन, या शासनाकडे जाऊन अनेकदा विनंती केलेली आहे. एकही पंतप्रधान त्यांनी सोडला नाही की ज्याच्याकडे जाऊन त्यांनी विनंती केली नाही. आणि आम्हाला या महाराष्ट्र सरकारला सांगायचं आहे, येणाऱ्या काळात जर तुम्ही ST आरक्षणाचा मुद्द्याचा मार्ग जर नाही लावला तर भविष्यात हा भारतातील बंजारा 20 कोटी बंजारा समाज हिंदू धर्माचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आता राज्य आणि केंद्र सरकार याकडे कसे बघते व त्यांचा निर्णय काय याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.